हाय कार्तिकी, हाय राजवीर, हाय दीदी. आज मुलं मस्त एन्जॉय करायला आलेले आहे. वाळूवर मस्त एन्जॉय चालू आहे. कार्तिकी, राजवीर, उडवायची नाही अशी, डोळ्यात जाती ती धूळ. ए राजवीर, अशी उडू नये, चांगलं खेळा हो. ओके.
हे लय झाले पप्पा.
हा, मग जाडत असती ना वाळू. खोपा खोपा खेळा हा.
हो पप्पा, माझ्याकडे काही आहे.
कार्तिकी, काय आहे तुझ्याकडे?
फुले.
हा, फुलं आहे का? काय करती ते फुलं? अरे, खराब केले तुझं ते सर्व. वाव, फुलं सगळे खराब करून टाकले कार्तिकीने. राजवीर, तू काय खेळतोय आता?
JCB.
कर खोपा खोपा कर त्याच्यामध्ये. बाई दीदी खाली खेळ मस्त. हे दोघं मस्त माती वाळू छान खेळ चालू आहे. कार्तिकी, असं उडू नये बेटा. शिवम दादा काय करतोय? काय करतोय तू? शिवम मोठा आहे, कुठे पण घुसतो. अरे बसा ना तिथे एका ठिकाणी. अशी मात वाळू उडू नये ती. मग कार्तिकी, कपडे खराब होत आहे.
माझे कपडे पेटी खराब नाही झाले.
मस्त एन्जॉय चालू आहे वाळूवर. तुम्हाला खोपा करता येतो का वाळूचा खोपा? काय? हा, रुमाल खराब होईल, नको. खेळा. तिथंच विसरले शिवम, पाणी बॉटल तिथं विसरला, घेऊन ये जा.
हे बघा.
अरे वाळू उडू नये राजवीर, वाळू उडू नये बेटा. राजवीर काय खोपा करतोय का?
छोटा करतोय.
खोपा JCB सारखं उकरतोय का तू? कार्तिकी पण, कार्तिकीचे बी JCB सारखं काम करते का? वाळू उडू नये ती.
हे बघा, मी खड्डा केला.
हो ना, वाव, गुड गुड. किती मोठं खड्डं केलं तू JCB सारखं, हो ना?
हो.
दीदी बघ किती छान खोपा करती बघ. असं काही खोपा खेळायचा. हा, दादाला सांग असं करायला. अरे पडला राजवीर.
बघा, मी गेट बनलो.
अरे वा वा वा, काय केलं तू? हा बरोबर, दीदीने छान खोपा बनवला होता का? छोटासा डोंगर, डोंगर बनवायचं का तुम्हाला डोंगर?
हो.
हा बघ दीदी काही डोंगर बनवती, असं उंच बनवायचं.
हे बघ, हे डोंगर.
हा अरे वा,
भेटले. याच्यात बसायचं, मग निघून जायचं.
हा बरोबर.
हे बघा, हे बघा, असं याला धरायचे आहे ना, असं याला धरायचे आहे ना, आणि सोडायचं. मग जायचं ते तिथं. आणि मग हे
काय आदू, राहू दे, काय नाही होत. हा इथंच आहे तिथं टपली. हो तू काय खेळतोय दादा? दादा हाताने बिंगवतोय, व्यायाम करण्याचं आहे ते, हाताचे व्यायाम करण्यासाठी. हो आदू, हाताचे व्यायाम करण्यासाठी. हो शिवम, ते शिवम हे बघ, हे खेळ हे छान आहे बघ. असं वरती पकडायचं शिवम. हा व्हेरी गुड, वरती पकडा. हा हाय आदू. हा अशा पद्धतीने खेळायचं, छान असं खेळायचं असतं ते, असं एक प्रकारचा व्यायाम असतो तो. हो व्हेरी गुड, खेळा दम्मा व्यवस्थित. चल कार्तिकी, झालं तुझं डोंगर? वाव, कार्तिकने किती मोठं डोंगर तयार केलं. Wow, very good Kartiki, very good. अजून नाही झाला का? बर बर, अजून नाही झाला का? अशी उंच, असं बस उंच करा, असं उंच.
हे बघा, मोठं मोठं.
हे बघा इतकं मोठं छान डोंगर तयार केलं कार्तिकीनी, है ना कार्तिकी? बापरे.
पाणी आणलं ना पप्पा, पाणी आणलं ना त्यात.
हो पाणी नाही, पाणी नाही टाकू त्याच्यात.
मला येईल पप्पा.
बापरे, राजवीरनी छान केलं. चला आता व्हेरी गुड, खूप छान खेळले. चला बाय. इकडं इकडं Rajveer, bye Bye bye.
bye bye.